बऱ्याचदा कोणत्या तरी नातेवाईकानं, मित्रानं घेतलेल्या कर्जासाठी आपल्याला फोन येतो आणि विनाकारण त्रास दिला जातो. कधी कधी असे कॉल जेन्युइन जरी असले तरी काही कॉल सेंटर मात्र त्रास देणारेच असतात आणि अशाच एका टेलिकॉल सेंटरचा thane खंडणी विरोधी पथकानं पर्दाफाश केलाय. या टोळक्यानं काय केलं तर कर्ज न घेताही एका अभिनेत्रीसह कुटुंबियांना देखील अश्लील शिवीगाळ केल्याचं उघड झालंय. राहुल कुमार दुबे याच्यासोबत तिघांना यात अटक करण्यात आली आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड भागात राहणाऱ्या एका सिनेकलाकार तरुणीला वेगवेगळ्या क्रमांकावरून नेहमी फोन येत होते. फोनवरील व्यक्तीनं ॲपवरून लोन घेतलंय ते भरा, अन्यथा फोन येणं सुरूच राहील अशी धमकी देत शिवीगाळ देखील केली जात होती. वारंवार येणाऱ्या या फोनला कंटाळून तिनं अखेर चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार केली. या गुन्ह्याची गांभीर्यानं दखल घेत तपासाला सुरुवात झाली. पोलिसांच्या पथकानं वायरलेस कनेक्ट व्ही आय कंपनीचा सिम कार्ड विक्रेता राहुल कुमार दुबे याला ताब्यात घेतला आणि यावेळी पोलिसांनी टेलिकॉल सेंटर चालक शुभम ओझा आणि अमित पाठक या फोनवरून बोलणाऱ्या टेलिकॉलरना देखील ताब्यात घेतला. चौकशीमध्ये त्यांच्याकडे Slice Finance, Kotak Bank, I D F C First Bank यांच्या लोन रिकव्हरीचं काम ॲग्रीमेंट करून दिल्याची माहिती आता समोर आली आहे. हे लोक लोन वसुलीसाठी फोन करून ग्राहकांना शिवीगाळ करून धमकी देत असल्याचं समोर येत आहे. इतकंच नाही तर लोन घेणाऱ्या ग्राहकांच्या फोन लिस्टमधील मोबाईल क्रमांकावर फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत असल्याचं देखील स्पष्ट झालंय. या आरोपींकडून संगणकामधील तीन चार S S D hard disk, एक जी एस एम गेटवे, एक चोवीस पोर्ट स्विच, एक राउटर आणि तीन मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यावेळी अशी माहिती देखील समोर आली की कंपनीचं सिम कार्ड विक्रीचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी हे विक्रेते आलेल्या ग्राहकाच्या नावावर दोन तीन सिम कार्ड काढायचे, त्याला एकच द्यायचे आणि उर्वरित सिम कार्ड हे loan recovery टेलिकॉल सेंटरला विकायचे. पण आता या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला आणि त्यामुळेच सिम कार्ड घेत असताना असो किंवा अनोळखी कॉल घेताना व्यवहार करताना जरा जपूनच.